म्हणजे जो काही आमचा बुद्धिस्ट समाज आहे तो सगळ्यांकडनं म्हणजे काय म्हणतात ना, सगळ्यांनी धक्के देत देत आम्हाला गावाबाहेर काढलं होतं. क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जर जन्माला आले नसते आणि त्यांनी ते आले नसते तर आज आम्ही तिथंच असतो. म्हणून ते जन्माला आले आणि ते जन्माला आल्यानंतर त्यांनी जे काही क्रांती आमच्या आयुष्यामध्ये घडवली, जो ज्ञानाचा सूर्य त्यांनी आमच्या आयुष्यामध्ये आणला आणि त्यामुळे आम्ही गावात आलो. आणि गावात आल्यानंतर त्या ठिकाणी एकत्र येऊन आम्ही त्या मैदानावरती जो उत्सव करतो, त्यामुळे आमचे जे समाज बांधव आहे, आमची जी एकी आहे ती त्या ठिकाणी पाहायला मिळते. लहान मोठा, गरीब छोटा, झोपडपट्टीतला, बंगल्यातला, सगळे लोक आपापलं मोठापणाचे जोडे आम्ही तिकडे कुठेतरी फेकून देतो आणि बाबासाहेबांच्या चरणी नतमस्तक होतो. बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त होणाऱ्या कार्यक्रमांमध्ये सगळे आबालवृद्ध सहभागी होतात. प्रबोधनपर कार्यक्रम असतात, काही गायनाच्या माध्यमातून प्रबोधन असतं आणि त्या ठिकाणी म्हणजे आमच्यासाठी ते पवित्र स्थान आहे.
चर्चा. बरोबर.
म्हणजे गेल्या अनेक वर्षात माझी ती भावना आहे, मला वाटते बसलेले इथे इथे जे कोण बसले सगळ्यांची आमची भावना तीच आहे. इव्हन शहरामध्ये जे लोक कोण ऐकत असतील त्यांचीही भावना तीच आहे. पण या भावनेला सुरुंग लावायचं महानगरपालिकेच्या डोक्यात का आलं असेल तर त्याचं प्रमुख कारण म्हणजे आंबेडकरी जनतेचं एकत्र येणं, ताकद दाखवणं हे आता कुठंतरी भारी पडू लागलेलं आहे.
अच्छा. हम्म, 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 हम्म.
आणि म्हणून कुणाच्या तरी सुपीक डोक्यातनं ती कल्पना निघाली, नाहीतर त्या ठिकाणी आरक्षण टाकायचं, मनपा उपयोगाचं आरक्षण तुम्ही टाकलं.
बरोबर.
मनपा उपयोगाचं आरक्षण का टाकलं नाही? मग आम्ही काय, आम्हाला वाटलं तर आम्ही ठीक आहे, आम्ही ठराव करून घेऊ, महापालिकेचे अधिकारी होतात, मग तिथं आम्ही रमाईंचं स्मारक करू.
स्मारक.
मग धडधडीत रमाई स्मारक टाकायला तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? नाहीये ना. तुम्ही ते टाकलं मनपा उपयोग, दुसरं टाकलं तुम्ही पोलीस स्टेशन, तिसरं टाकलं तुम्ही बस टर्मिनस.
Bus terminus.
आता पोलीस स्टेशनसाठी कितीतरी जागा आहे, कुठेही तुम्ही टाकू शकता. अनेक ठिकाणी तुम्ही पोलीस स्टेशन प्रपोज केलेले आहेत. तुम्ही तर 4-4 कमिशनरेट तुम्ही प्रपोज केलेत, म्हणजे ज्याने कोणी केलं त्याच्या तर मला अकलेची किवच येते.
33 police station.
हा, म्हणजे काय, अनेकांना ते कसं असतं की काही लोकांना असं वाटतं अक्कल फक्त त्यांच्याकडेच आहे, आमच्याकडे अक्कल नाही असं ज्यांना कुणाला वाटतं त्यांना मला सांगायचंय की नाही, आमच्याकडे सुद्धा आहे. हे आमच्या मैदानावरती तुम्ही जे काही जे आरक्षणात टाकले याला आम्ही शोधू शकतो आणि आम्ही लोकांच्या नजरेत आणू शकतो. आंबेडकर समाजाची होणारी एकत्रित जे सर्वात मोठी जयंतीचे कार्यक्रम असतात, जे शक्ती प्रदर्शन समाजाचं त्या निमित्तानं होतं, त्याला कुठेतरी गालबोट लावायचं, जागाच राहिली नाही तर काय करते.